अखेर प्रतीक्षा संपली, आनंदाची बातमी आली. मार्च एप्रिल मानधनासह दोन मोठे खुशखबर. प्रोत्साहन भत्ता, लाडकी बहीण हप्ता मानधनाचा आर्थिक लाभ थेट खात्यात जमा, पाच मे दोन हजार पंचवीस रोजी मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मुंबईसह राज्यातील दोन लाख एकवीस हजार दोनशे बासष्ट अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचा पगार नाही. ऑक्टोबरपासून प्रोत्साहन भत्ता अजूनही मिळालेला नाही, तो त्यांना त्वरित देण्याची मागणी अंगणवाडी कर्मचारी संघटनेने केली आहे. महिला व बालकल्याण विभागाशी संबंधित कोणत्याही कामासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना गृहीत धरले जाते, मात्र त्यांना मानधन द्यायच्या वेळी येते तेव्हा विभागाकडून बरेचदा विलंब केला जातो. यावर नाराज अंगणवाडी कर्मचारी मार्च महिन्याचे मानधन ताबडतोब द्यावे, तसंच लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरल्याचं मानधन ताबडतोब द्यावं अशी मागणी केली आहे. एप्रिल अर्धा संपला तरी वेतन नाही. एकात्मिक बालविकास विभाग राज्यातील अंगणवाड्यांना पोषण आहार आणि प्राथमिक आरोग्य सेवा पुरवतो. हे काम अंगणवाडी सेविका आणि मदतनीसामार्फत केले जाते, परंतु या काम कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचे वेतन आता एप्रिल अर्धा संपला तरी दिलं नाही. अंगणवाडी सेविकांना दरमहा तेरा हजार रुपये आणि मदतनीसांना सात हजार रुपये मानधन दिले जाते. तसंच अंगणवाडी सेविकांना मासिक दोन हजार तर मदतनीसांना एक हजार रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जातो. हा प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून मिळालेला नाही, अशी माहिती अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या कार्याध्यक्ष संगीता कांबळे यांनी दिली. सहा महिन्याने ते तीन वर्षाच्या बालकांना आणि गर्भवतींना आहार देण्याचे काम अंगणवाडी अंगणवाड्यामार्फत केले जाते. तसंच आरोग्यसेवा, लसीकरण मोहीम आणि विविध योजनाबाबत सर्व कामे अंगणवाडी कर्मचारी करतात. अंगणवाडीतील कामे करत असताना त्यांच्याकडे अन्य काम करण्यासाठी वेळच राहत नसल्याने त्यांच्याकडे उत्पन्नाची इतर साधने नाहीत. त्यामुळे त्यांचे थकीत वेतन आणि प्रोत्साहन भत्ता ताबडतोब द्यावा अशी मागणी अंगणवाडी कर्मचारी संघटनेने केली आहे. मार्च मार्चचा थकीत पगार लवकर द्या. मानधन वेळेत दिले जात होते, पण यावेळी एप्रिल संपत आला तरी मानधन झालेले नाही. त्यामुळे सेविका मदतनीस यांचं आर्थिक बजेट कोलमडलं आहे. महिन्याचे घरातील रेशन, लाईट बिल, कर्जाचे हप्ते, मुलांची फी सर्व भरणे बाकी आहे. सात ते दहा तारखेपर्यंत मानधन येईल अशी अपेक्षा होती, पण तसं लाडकी बहीण योजनेचे काम करून सरकारची योजना यशस्वी केल्याबद्दल सरकारकडून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे कौतुक झाले, पण प्रति फॉर्म पन्नास रुपये देण्यात येणार होता, ते अजूनही दिलेले नाही, अशी खंत अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या कार्याध्यक्ष संगीता कांबळे यांनी व्यक्त केली. कर्मचाऱ्याचे महिन्याचे मानधन जमा होईल, तसंच लाडकी बहीण योजनेचा एक अर्ज भरल्याबाबत पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्यासंदर्भात अंगणवाडी कर्मचाऱ्यांची माहिती मागून घेण्यात आली आहे. संपूर्ण माहितीची पडताळणी करून त्याचे मानधन दिले जाईल, असं महिला व बालविकास विभागाकडून सांगण्यात आलं आहे.